प्रामुख्यानं राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी एक चांगलं पॅकेज सर्वसामान्य पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी काढलेलं आहे. राज्यातील सर्व गोरगरीब शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हावा ह्या दृष्टिकोनातनं महायुती सरकारनं अतिशय चांगली भूमिका घेतली आणि खूप योजना ह्या आपण जी पूरग्रस्तांसाठी ज्या काही योजना जाहीर केल्या त्यामध्ये आहेत. आणि जाणीवपूर्वक निवडणुकीच्या तोंडावर सरकारनं आम्हाला काहीच दिलं नाही अशी भाषा वापरून जर कोणी हंबरडा मोर्चा काढत असेल तर ते चुकीचं आहे. ज्या काही भावना आमच्या आहेत त्या भावना आम्ही सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवल्या आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना त्याचा कसा फायदा होईल यासाठी आमच्या सरकारनं अतिशय चांगल्या योजना आखलेल्या आहेत त्याचा आणि त्याहीमध्ये अजूनही काही वाढ करायची असेल तर आमची तयारी आहे अशी भूमिका मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेली आहे. त्यामुळे उगाच राजकारण करून हंबरडा मोर्चा काढण्याच्या ऐवजी जास्तीत जास्त शेतकऱ्यांना काय मिळेल आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पदरात काय पाडून घेता येईल शासनाच्या माध्यमातून यासाठी निवेदनं देण्याच्या ऐवजी जर मोर्चा काढत असतील तर निश्चितपणे त्यामध्ये राजकारण आहे.
दुसरी गोष्ट सर, ठाण्यामध्ये.
मी धाराशिवचा पालकमंत्री ह्या नात्यानं आधीच सांगितलं होतं की माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये अनेक भूम आहे, परांडा आहे, कळंब आहे, अशा काही भागांमध्ये फार अतिशय दारुण अवस्था आमच्या शेतकऱ्यांची झाली होती. त्यांना जास्तीत जास्त मदत शासनाच्या माध्यमातून कशी मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. शासनानं आता मदत जाहीर केली आहे, परंतु त्याही व्यतिरिक्त अजून काही देता येईल का ह्यासाठी सुद्धा मी 14 आणि 15 तारखेला दौरा करतोय आणि ह्याच दौऱ्यामध्ये मी माझ्या सर्व कुटुंबासह ज्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं आहे त्या ठिकाणी जाऊन त्या शेतकऱ्यांसह दिवाळी साजरी करणार आहे. त्यांना अन्नधान्य, इतर काही जीवनावश्यक वस्तू त्या तर आम्ही देणारच आहोत, शालोपयोगी साहित्य विद्यार्थ्यांना देणार आहोत, परंतु दिवाळीचा फराळ सुद्धा त्यांना देऊन त्यांची दिवाळी कशी गोड होईल आणि परत भविष्यामध्ये वरुण राजानं अशा प्रकारचं आक्रमण आमच्या शेतकऱ्यांवर करू नये अशी मागणी सुद्धा ह्या दौऱ्याच्या दरम्यान मी करणार आहे. त्याचबरोबर मी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं आहे की त्या ठिकाणी काही जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की योग्य प्रकारे पंचनामे झाले नाही. आज सकाळीच जिल्हाधिकाऱ्यांना मी त्यावर सूचना दिल्या की पंचनामे परत करायला लागले तरी चालेल, तशा सूचना द्या. ज्या तलाठ्यांनी जर योग्य प्रकारे पंचनामे केले नसेल तर त्यांच्यावर कारवाई करा, कारण ह्या शेतकऱ्यांबाबत एकदम चांगली भूमिका आमच्या सरकारनं घेतलेली आहे. कुठेही ह्या शेतकऱ्यांना कुठल्याही गोष्टीची कमी पडता कामा नये अशी भूमिका पालकमंत्री म्हणून मी माझ्या जिल्ह्यामध्ये घेतलेली आहे.